शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील सातारा जिल्हा परिषद व पंचायत समिती खटावमधील केंद्र बोंबाळ अंतर्गत येणाऱ्या बोंबाळ, तडवळे, डांभेवाडी, एलमरवाडी, कातर खटाव, रानमळा, खाडेमळा, तडवळे, चिंगाडवाडी, गोसाव्याची वाडी, बोंबाळ या शाळांचा बाल आनंद मेळावा बोंबाळ केंद्रात उत्साहात पार पडला. या बाल आनंद मेळावा कार्यक्रमास गटशिक्षण अधिकारी सोनाली विभुते, विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, केंद्रप्रमुख रमेश सूर्यवंशी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमात सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते.
दिव्या दिव्या रे दीपकार कानी कुंभार सर्व देव देवतांपाशी. ये ग लक्ष्मी बैस बाजे, माझं घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे.